कुठल्याही लेडीज बारमध्ये जा, त्या पनवेल परिसरात जिथून अटल महामार्ग सुरू होतो तिथे तर एकाच रस्त्यावर मला असं वाटतं जवळपास शंभर लेडीज बार सुरू आहेत आणि पोलिसांचं त्याकडे का लक्ष नाही लक्षात येत नाही. पण कुठल्याही लेडीज बारमध्ये गेल्यानंतर कुठलीही बारबाला ये येणाऱ्या ग्राहकाकडे आदरानं बघत नसते. तिला कुठल्याही ग्राहकाविषयी किंचितसाही आदर नसतो, प्रेम नसतं. तिचं लक्ष फक्त त्या ग्राहकाच्या पैशांकडे असतं. त्या बारबाला आणि आपल्या या राज्यातले धर्मार्थ इस्पितळ या दोघांमध्ये किंचितसाही फरक नाही. म्हणजे कुठल्याही धर्मार्थ दवाखान्यात गेल्यानंतर, इस्पितळात एखादा अमुक एखादा रोगी गेल्यानंतर त्याच्याकडे कोणाचाही आदरानं बघण्याचा उद्देश नसतो. तेथले सारेच्या सारे लुटारू असतात आणि डॉक्टर तर महा महाडाकू असतात. ते सारेच येणाऱ्या पेशंटवर, त्यांच्या कुटुंबियांवर, त्यांच्या पैशांवर बारबालेसारखे तुटून पडलेले असतात. मित्रांनो, एखादाच फडणवीसांसारखा जो या पद्धतीचा धर्मार्थ दवाखाना, धर्मार्थ मोठं इस्पितळ त्या नागपुरात कर्करोग निदानासाठी उभारतो, उघडतो आणि निस्वार्थी मनाने तेथे येणाऱ्या प्रत्येकाची सेवा करतो. बाकी सारेच बदमाश. प्रत्येक धर्मार्थ इस्पितळाला शासनानं अतिशय मोक्याच्या जागी जागा दिलेल्या आहेत, मोठमोठे भूखंड दिले आहेत. मग त्यात चार बंगल्याचं अंबानींचं इस्पितळ असेल किंवा पुण्यातलं मंगेशकर इस्पितळ, पण कोणालाही काहीही जन जनतेशी घेणं देणं नाही. त्यांना लुटणं लुबाडणं तेवढंच माहीत आहे. काय होतं की या दिवसामध्ये अनेक तरुणी लग्नाआधी दिवस गेलेत म्हणून गर्भपात करून घेतात, पण जिचं पोट दिसतं ती बदनाम होते. दीनानाथ मंगेशकर इस्पितळाचं हे पोट दिसणाऱ्या स्त्रीसारखं, मुलीसारखं झालं. म्हणजे त्यांचं प्रकरण तेवढं उजेडात आलं, पण दीनानाथ दीनानाथ मंगेशकर इस्पितळातील हा सारा गैरव्यवहार आणि इतरही धर्मार्थ इस्पितळामधले व्यवहार यात काडीचाही कवडीचाही फरक नाही. फक्त ते पकडल्या गेले, इतर अद्याप मोकाट सुटले आहेत. वास्तविक शासनानं ज्यांना ज्यांना या मोक्याच्या ठिकाणी भूखंड दिले आहेत त्या साऱ्यांना वठणीवर आणलं पाहिजे. जेथे जावं तेव्हा तेथे लुटणं सुरू असतं, लुबाडणूक सुरू असते. त्यातूनच हे परवाचं प्रकरण घडलं. इतरांची प्रकरणं उजेडात यायची आहेत. अलीकडे मंगेशकर कुटुंबियांच्या बाबतीमध्ये त्या विजय वडेट्टीवार या बदमाश डाकूवृत्तीच्या लुटारू स्वभावाच्या अतिशय करप्ट, भ्रष्ट आणि वाममार्गानं पैसे मिळवणाऱ्या, पैसे मिळविलेल्या नेत्याची जीभ घसरली आणि वाईट वाटलं. ज्याची त्या मंगेशकर कुटुंबियांच्या आसपास बसायची लायकी नाही त्यांना त्यांच्यावर थुंकावं त्यासारखं दुर्दैव नाही. जेव्हा केव्हा नारायण राणे असतील किंवा बाळू धानोरकर होता, माझा मित्र होता, जेव्हा केव्हा या वडेट्टीवारांचा विषय निघतो, ज्या वडेट्टीवारला अगदी सुरुवातीला तो भिकारी असताना नारायण राणे यांनी मोठी राजकीय आणि आर्थिक ताकद दिली, त्याला श्रीमंत केलं, मोठा भूखंड दिला, त्याच राणेंना तो पुढे विसरला. पण जेव्हा केव्हा अनेक प्रकरणांवर या नेत्यांशी चर्चा होते आणि त्यातून कित्येक पुरावे माझ्याकडे येतात, वाईट वाटतं. वास्तविक देवेंद्र फडणवीसांनी केव्हाच वडेट्टीवार यांना त्या अनिल देशमुख पद्धतीनं तुरुंगात धाडणं गरजेचं आहे. फार सोपं आहे. अगदी उद्या मला जरी सांगितलं तरी पुढल्या आठ दिवसामध्ये मी या वडेट्टीवार यांचे कितीतरी पुरावे सांगेन. किंवा आमचा तो पुण्यातला एक आणखी मित्र आहे मोहिते म्हणून, तो एक दिवस ज्या पद्धतीने या वडेट्टीवारच्या बाबतीमध्ये बोलत होता, हाऊसकीपिंग व्यवसायात आहे, अंगाचा तिळपापड झाला. या अशा पद्धतीच्या माणसांना त्या मंगेशकर कुटुंबियांवर बोलायचं आणि का म्हणून फडणवीस ऐकून घेतात मला हे कळत नाही.
वास्तविक हा एकटाच असा उरला आहे की ज्याचा अद्याप आर्थिक बाबतीमध्ये कुठेही नेमका निकष लागलेला नाही. फक्त त्याच्या पाठीमागे लागण्याचा अवकाश सारं काही बाहेर येईल. आणि हेच या पद्धतीचे लुटारू आणि लबाड वडेट्टीवार जेव्हा महान अशा कुटुंबियांवर, लता मंगेशकर किंवा मंगेशकर कुटुंबियांच्या विषयी काहीही बोलतात, म्हणजे जनाची नाही तर मनाची सुद्धा लाज नाही या माणसाला, तेव्हा नक्कीच तळपायाची आग मस्तकात जाते. कुठलाही अभ्यास नाही, काहीही माहीत नाही, फक्त तो पुण्यातला प्रसंग घडला, त्या प्रसंगाचा गैरफायदा घेत काहीही करून उगाचच स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी वडेट्टीवार यांचा तो आगाऊ प्रयत्न होता. कसलं हे मंगेशकर कुटुंब, ही लुटारूंची टोळी आहे, त्यांच्यापैकी कुणी दान केल्याचं ऐकलं आहे का? या पद्धतीचं वक्तव्य आणि तेही स्वतः लुटारू आणि लबाड असलेल्या वडेट्टीवार यांनी करावं, तळपायाच्या खरोखर मस्तकात जाते. मिस्टर वडेट्टीवार, जसा तुमच्या त्या मुलाशी तुमचे जीन्स नाहीत, तुमच्या मुलामध्ये जसे तुमचे जीन्स नाहीत, तसे दूर दूरपर्यंत त्या दीनानाथ मंगेशकर इस्पितळाच्या बाबतीमध्ये, तिथल्या व्यवहारांच्या बाबतीमध्ये लता, आशा, हृदयनाथ यांचा कवडीचाही काडीचाही संबंध नाही. त्यांनी केव्हाच ते इस्पितळ उभं केलं आणि त्यातून ते सारे बाहेर पडले. इतर मंगेशकर कुटुंब कदाचित त्याची देखभाल करत असतील आणि त्यांचे जर पुरावे तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्कीच ताशेरे ओढले पाहिजे. पण ज्या या तीन महान व्यक्तींचा दूरदूरपर्यंत त्या इस्पितळाशी संबंध नाही, त्या लता, आशा आणि हृदयनाथ यांची तुम्ही आईबहीण घेता. म्हणजे बेश्रमाच्या ढुंगणावर झाड उगवलं तर तो सावली म्हणतो, या पद्धतीची तुमची वर्तणूक किंवा वागणूक किंवा तुमचं हे बोलणं. कोणावर आपण शिंतोडे उडवतोय? सूर्यावर तुम्ही थुंकायला गेलात पण थुंकणं तुमच्या तोंडावर पडलं आहे. तोंडात विष्ठा असल्यागत, शेणखत असल्यागत तुमचं हे वक्तव्य आहे.
ज्या मंगेशकर कुटुंबियावर, ज्या लता, आशा, हृदयनाथ यांच्यावर जगात ज्यांना म्हणून हिंदी समजतं, मराठी समजतं किंवा हिंदी भाषा अवगत आहे, ज्यांना भारतीय संगीताविषयी ज्ञान आहे, आवड आहे, त्यातल्या एकाही व्यक्तीच्या मनामध्ये या मंगेशकर कुटुंबियांविषयी प्रेम नाही, आदर नाही, असे घडणं शक्य नाही. थोडक्यात काय की ज्यांच्यावर जगाचं प्रेम आहे त्यांच्यावर तुम्ही थुंकले आहात. फार मोठी चूक तुम्ही केली आहात. अर्थात जर एखाद्या महान माणसानं ज्याच्या दूरदूरपर्यंत काळ्या पैशांशी संबंध नाही, अशा एखाद्या व्यक्तीनं कदाचित जर मंगेशकर कुटुंबियांवर टीका केली असती तर काही काळ माझ्यासारख्या पत्रकाराला विचार करून बोलावं लागलं असतं. पण तुम्ही आणि मंगेशकर कुटुंबियांवर या एवढ्या खालच्या थराला जाऊन बोलावं, खरोखर वाईट वाटतं. किंबहुना अनेक जे म्हणतात तेच नेमकं सत्य आहे की वडेट्टीवार यांना नागपूरच्या भर चौकात उभं करून नागडं करावं, शंभर माराव्यात आणि एक मोजावी. मिस्टर वडेट्टीवार, काही मुद्दे तुम्हाला वाचून दाखवतो, कान देऊन ऐका. एकतर लता मंगेशकर ह्या भारतरत्न आहेत. त्यांना मिळालेले अवॉर्ड्स पद्मभूषण, दादासाहेब फाळके अवॉर्ड, पद्मविभूषण, महाराष्ट्र भूषण हे देशातले सर्वोच्च अवॉर्ड्स आहे. निदान एवढं तरी तुम्हाला माहिती आहे का? त्यांच्या परिवारातल्या दुसऱ्या सदस्या आशा भोसले, त्यांना पद्मविभूषण, दादासाहेब फाळके पुरस्कार, राज्याचा सर्वोच्च पुरस्कार महाराष्ट्र भूषण इत्यादींनी अलंकृत करण्यात आलेला आहे. त्यानंतर त्यांच्याच परिवारातले तिसरे सदस्य ज्यांच्यावर तुम्ही थुंकला आहात, लताबाई झाल्या, आशाताई झाल्या आणि आता तिसरे हृदयनाथ. हृदयनाथ मंगेशकर यांना देखील पद्मश्री आणि त्यांच्या खालोखाल उषाताई मंगेशकर या देखील अनेक अवॉर्ड्सनी अलंकृत करण्यात आल्या आहेत.
ज्या कुट म मंगेशकर कुटुंबियाला या पद्धतीनं उभ्या जगानं, संपूर्ण भारतानं वारंवार अनेकदा गौरविलं आहे, त्यांना वेगवेगळे अवॉर्ड्स मिळालेले आहेत आणि त्यांनी जे पैसे मिळवले आहेत ते तुमच्या पद्धतीनं मिळवलेले नाहीत. मला बोलायला लावू नका. आणि याच्यानंतर जर या पद्धतीनं पातळी सोडून बोललात तर तुमची सारी प्रकरणं बाहेर काढेल. किंबहुना मला नाही वाटत की यापुढे तुम्हाला फडणवीस, मोदी किंवा शहा सहजासहजी सोडतील. फार सोपं आहे तुम्हाला रस्त्यावर आणणं. पण मला असं वाटतं की तुमच्या सुदैवानं सारेच तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते, पण या पद्धतीनं पातळी सोडून बोलायला लागलात तर तुम्ही ज्यांच्याकडे बोट दाखवलं आहे ते पवित्र होते आणि सारे उरलेले बोटं तुमच्यासारख्या अपवित्र माणसाचे स्वतःकडे आहेत. कुठल्याही मंगेशकर कुटुंबियानं पैसे तुमच्या पद्धतीनं मिळवलेले नाहीत, तर त्यांनी त्यांच्या कलेतून मिळवलेले आहेत. त्या कलेसाठी त्यांना पैसे मिळालेले आहेत, त्यासाठी त्यांनी पैसे मोजून घेतले आहेत. आणि या अशा पद्धतीच्या मंगेशकर कुटुंबियांना तुम्ही अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांच्यावर टीका करता, तुम्हाला ते दूर दूरपर्यंत शोभत नाही. किंबहुना तुमच्याच काँग्रेसच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना जर त्यांच्यात काही सत्व आणि तत्व शिल्लक असेल तर त्यांनीच तुम्हाला रस्त्यावर आणायला हवं. ज्या पद्धतीनं तुम्ही बोललात हा विषय इथे संपत नाही. मी पुन्हा एकदा तुम्हाला तुमची जागा दाखवणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.